बिद्री सहकारी साखर कारखान्यातून कार्बनचं मोठ्या प्रमाणात उत्सर्जन होत आहे. बगॅसची धूळ आणि दूषित पाण्यामुळे बोरवडे बिद्रीसह परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर हवा आणि पाण्याचं प्रदूषण होत आहे. या प्रदूषणाचा गंभीर परिणाम मानवी जीवनाबरोबरच पाळीव प्राण्यांवरही होऊ लागलाय. आठ दिवसात प्रदूषण थांबलं नाही तर कारखान्याचं गाळप बंद पाडण्याचा इशारा बालाजी फराकटे यांनी दिलाय. बिद्री साखर कारखान्यामुळे बिद्री बोरोडे परिसरातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात हवा आणि पाण्याचं प्रदूषण होत आहे. याबाबत बालाजी फराकटे, नंदकुमार पाटील यांच्यासह बिद्री बोरोडे गावातील नागरिकांनी कार्यकारी संचालक एस एन घोरपडे यांना निवेदन देऊन ग्रामस्थांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. कारखान्याची मळी आणि बगॅस यामुळे नागरिकांना आजार झालेत. लहान मुलं आणि वृद्धांना श्वसनाचा त्रास होतोय. त्याचबरोबर मळी मिश्रित पाणी रात्री नदीत सोडलं जात असताना कारखाना प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. याबाबत वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कोणतीही सुधारणा झाली नसल्याचा आरोप बालाजी फराकटे यांनी केला. आठ दिवसात सुधारणा झाली नाही तर कारखान्याचं गाळप बंद पाडण्याचा इशारा फराकटे यांनी दिलाय.
आज जे आता जे प्रदूषणचं आपल्या गावातला या बिद्री बोरोडे, या हुंदरवाडी, फराकटेवाडी, तुरंबसरोडे या गावांना हा त्रास ह्या वर्षीपासून वाढलेला आहे. पण हे औद्योगिक एरिया असल्यामुळे थोडंसं आम्ही पण एक शेतकरी ह्या कारखान्यात सभासद आहे, ही मातृसंस्था आहे आमच्या बिद्री भागातली. एक त्या दृष्टिकोनातून लोकांना ब- कमीत कमी त्रास कसा करता येईल, काय हो न करता प्रशासन जर योग्य भूमिका घेतली की लवकरात लवकर ह्याच्यावरती उपाययोजना या राखेविषयी किंवा हे पाणी ग- ग- आपले कार्बन पाणी, प्रदूषित पाणी याच्यावरती जर लवकरात लवकर कारवाई त्यांनी काय केली तर आम्ही थोडेसे त्या सहकार्याची भूमिका घेऊ, नाहीतर अन्यथा आम्ही आठ दिवसात आम्ही काटा कारखान्याचा बंद करणार आहोत.
नागरिकांना होणारा त्रास कमी झाला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
नाहीतर आम्ही हात जोडून सांगतो, आम्ही दारात येऊन मरताव ग्रामोजून खाऊन.
याच्या आधी पण दोन तीन वेळा आम्ही निवेदन दिलं होतं याच्याबद्दल,
हे याच्यावर काही हे होत नाही.
त्याच्यावर काहीही
आता नवीन एम डी साहेब आल्यात, नवीन एम डी साहेबांनी आम्हाला सांगितलंय ते करावं.
साहेबांना, एम डी साहेबांना आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर पाणी आले तर आम्ही काय करणार आहे की आठ दिवसानंतर आम्ही कारखान्याला टाळे ठोकणार आहे.
आणि दिवसा वड्याला स्वच्छ पाणी सोडतात आणि रात्री केमिकल पाणी रात्री बारा एकच्या पुढे सोडायला चालू करतात.
एवढं दिवसा रात्रीच दहा साडे दहा अकरा नंतर
त्याच्यामुळे लोक सर्वसामान्य झोपलेल्याचा ती पुरापूर फायदा उठवतात.
पाणी देखील म्हणजे हायवेचं प्रदूषण नसून पाण्याचं देखील प्रदूषण भरपूर प्रमाणात होते.
पाण्याचं प्रदूषण भरपूर आहे आणि मेन रोडवर जर चालला, साधं चालत चालला तरी तुम्हाला डोळ्यात कण गेलेलं अनुभवायला येणार तुम्हाला.
आम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी कारखान्याला निवेदन दिलं होतं.
प्रदूषण कमी करण्यासाठी कारखान्याच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत. साखर हंगाम संपल्यानंतर नवीन तंत्रज्ञान बसवण्यात येणार असून पुढील वर्षापासून प्रदूषण कमी होईल असं कार्यकारी संचालक एस एन घोरपडे यांनी सांगितलं. यावेळी नंदकुमार पाटील, राजेंद्र चौगुले, संदेश पाटील, पांडुरंग जांभळे, संग्राम वारके, विशाल मगदूम, कृष्णात केसरकर यांच्यासह बिद्री बोरोडे गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.